हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, मागचा ब्लॉग जिथे संपला होता तिथूनच आता नवीन ब्लॉग स्टार्ट झाला आहे. तर सकाळची कामे वगैरे आवरली होती मागच्या ब्लॉगमध्ये आणि त्यानंतर मग जेवण वगैरे केलं आणि जेवणाच्या नंतर मग मी आता इथे पुढचा ब्लॉग स्टार्ट केला आहे. तर फ्रेंड्स, काल रात्री रात्रभर लाईट नव्हती, त्यामुळं ना इथे कसं आहे, लाईट नसली ना तर पिण्याच्या पाण्याचा प्रॉब्लेम होतो. म्हणजे बोरचं पाणी आहे आणि बोरचं पाणी डायरेक्टली नाही पिऊ शकत, त्यामुळं ॲक्वाचं पाणी प्यावं लागतं. आणि ॲक्वाचं पाणी ना फक्त ॲक्वा फिल्टरमध्ये फक्त बारा लिटरच पाणी बसतं आणि त्यापेक्षा जास्ती पाणी बसत नाही. मग त्यामुळं ना मला अशा प्रकारे मी एक हंडा भरून ठेवते स्वयंपाकासाठी वगैरे, पिण्यासाठी वगैरे. आणि तसं तर ना म्हणजे हंडा वगैरे भरायची काही गरज पडत नाही, कारण की लाईट सारखं जात नाही इथे. पण रात्री ना अचानक हवा आणि पाऊस आला, त्यामुळं ना रात्री रात्रभर लाईट नव्हती. आणि आत्तासुद्धा ना थोडंसं असं आभाळ आल्यासारखं वातावरण आहे, त्यामुळं पाऊस कधी पण येऊ शकतो आणि लाईट जाऊ शकते. त्यामुळं ना अगोदरच सावधान राहिलेलं बरं. त्यासाठी ना मी ते हा पिण्याचा हंडा जो आहे तो स्वच्छ धुवून भरून ठेवते. म्हणजे आता पुन्हा जरी लाईट गेली ना तरीसुद्धा दिवसभर जरी नाही लाईट आली तरीसुद्धा पिण्याचं पाणी कमी नाही पडणार. आणि पिण्याचं पाणी कसं तरी होतं, पण स्वयंपाकासाठी वगैरे जास्ती पाणी लागतं ना, त्यामुळं पिण्याचं पाणी मी भरूनच ठेवते. आणि इथे ना ॲक्वा फिल्टरच्या खाली हंडा घेऊन उभं राहायचं आणि हंडा भरायचा हे अगोदर ना खूप अवघड होतं मला. त्यामुळं ना मी एक आयडिया केली, हार्डवेअरमधून ना अशा प्रकारे एक पाईप आणला आणि तो पाईप ना ॲक्वाच्या नळाला जॉईंट करून डायरेक्टली हंड्यामध्ये सोडून देते, म्हणजे हंडा आपोआप भरून निघतो. तर फ्रेंड्स, तुम्हाला बोलले होते ना मी आभाळ आल्यासारखं झालंय, तर अचानकच ना एकदम पाऊस चालू झाला आणि हवा पाऊस वगैरे होतं आणि पाऊस थोडासा कमी होता, बारीक बारीक होता, पण खूप छान वाट वातावरण झालं होतं. म्हणजे ना कडाक्याचं ऊन कंटिन्यू आणि अचानकच असा पाऊस अचानकच जर आला ना तर एक सुखद अनुभव वाटतो, खूप छान वाटतं, मनाला आनंद वाटतो. आणि ही जी माती आहे ना, ह्या मातीचा खूप छान असा सुगंध दरवळत होता इथे आणि हे सगळं बघून खूप छान वाटत होतं मनाला एकदम. आणि आता इथे बघा संध्याकाळ झालेली आहे, चार वाजलेले आहेत संध्याकाळच्या, तरीसुद्धा म्हणजे कंटिन्यू थोडं थोडं पाऊस चालू आहे, रिमझिम रिमझिम, आणि आभाळ पण भरून आलेलंच आहे, झाकाळल्यासारखं झालंय. आणि ना थोडंसं दुपारच्या टायमाला थोडंसं उघड पडला होता, पण आता संध्याकाळी नेमका पाऊस चालू झाला आणि लाईट पण गेली.
तर दुपारीच लाईट गेली होती, त्यामुळं म्हणजे जसा पाऊस स्टार्ट झाला ना तसंच लाईट गेली होती. त्यामुळं घरातलं जे काही सामान आहे लाईटवरचं ते सगळं ना दिवसभर चालू आहे त्या बॅटरीवरती. घरामध्ये बॅटरी आहे ही एक पॉझिटिव्ह गोष्ट आहे, कारण की ना लाईट जरी गेली ना तरीसुद्धा काही प्रॉब्लेम होत नाही. फक्त हां की मिक्सर नाही लावू शकत, कारण की मिक्सरला जास्ती लाईट लागते, त्यामुळं ना मिक्सर नाही लावू शकत. आणि आत्ता नेमकं ना साहेबांनी सांगितलं होतं चिकन आणायला, तर वैभव इथे गेला होता चिकन आणायला, पण पावसामुळे ना दुकान बंद होतं, त्यामुळं मग आता साहेबच येताना घेऊन येतील चिकन. पण आता मसाला वाटण्यासाठी ना लाईटीची खूप गरज आहे, कारण की ना दिवसभर फॅन वगैरे दोन दोन चालू होते, त्यामुळं ना बॅटरी पण थोडीशी कमी झालीच असेल. त्यामुळं आता डायरेक्टली जर मिक्सर लावलं तर ते बंद पण होऊ शकतं अचानक. आणि ते बघा कंटिन्यू बारीक बारीक पाऊस चालूच आहे आणि सगळेजण छत्री घेऊन फिरतात, एवढा पाऊस मोठा येतोय. आणि आता इथे ना संध्याकाळच्या साडेपाच वाजलेल्या आहेत, तरीसुद्धा लाईटीचा अजून म्हणजे आली नाही लाईट. आणि आता कधी येईल नेमकी काही माहीत नाही, कारण की ना प्रत्येक वारीला जर कधी लाईट गेली ना तर पाच वाजेपर्यंत लाईट येतेच येते, पण आता साडेपाच झाल्या होत्या तरीसुद्धा अजून लाईटीचा पत्ता नव्हता. आणि त्यातून साहेबांनी सांगितलं होतं की चिकन आणायला सांग वैभवला म्हणून, तर वैभव गेला होता चिकन आणायला, पण पावसामुळे ना दुकान उघडलं नव्हतं चिकनचं, त्यामुळं मी साहेबांना सांगितलं की तुम्हीच येताना घेऊन या. तर आता साहेब येताना चिकन घेऊन येतील, तोपर्यंत मी ते भाकरी आणि भात वगैरे बनवून घेते. आणि साहेबांना ना आता इथे पोहोचायला कमीत कमी सात तरी वाजतील, तर आता तोपर्यंत ना माझ्या भाकरी वगैरे होतील तोपर्यंत. आणि जेवढी काही पॉसिबल तयारी आहे भाजीची ती सगळी तयारी करून ठेवते, म्हणजे साहेब जेव्हा येतील तेव्हा पटकन मसाला वगैरे वाटून घेईन आणि फोडणी देता येईल चिकनला. आणि आता म्हणजे मसाला वगैरे वाटून ठेवला असता मी, पण आता लाईट नव्हती आणि बॅटरीच्या ह्याच्यावरती मिक्सर लावलं ना तर पूर्ण लाईट संपून जाते, त्यामुळं ना मी मिक्सर काही लावणार नाही इथे. तर आता इथे ना स्वयंपाकाची सुरुवात करण्या अगोदर मी थोडासा चहा बनवला आणि एकदा चहा पिला ना थोडासा तर फ्रेश फ्रेश फील होतं. तर इथे बघा पाऊस जोराचा चालू होता, एकदम जोरात, जसं काय एकदम पावसाळ्याचे दिवस आहेत आणि पाणी पण साठलं होतं पूर्ण मैदानामध्ये. तर इथे आता माझा चहा जो आहे तो खळखळून उकळला आहे आणि आता चहा घेते आणि त्यानंतर मग स्वयंपाकाला स्टार्ट करते.
आणि ना ह्या चहामध्ये मी अद्रक टाकली नव्हती, तर थोडासा मसाला टाकला होता चहाचा आणि त्यानंतर इलायची टाकली होती, एक दोन इलायची टाकली होती. तर कधी कधी ना असा चहा पण प्यायला थोडंसं हे वाटतं, कारण की रोज मी अद्रकचाच चहा पिते, पण थोडंसं असं कधीतरी इलायची आणि मसाला वगैरे टाकून केला ना तरी छान लागतो. तर ना संध्याकाळचा चहा थोडासाच असतो, त्यामुळं मी थोडासाच बनवते, कप भरून चहा बनवत नाही. म्हणजे थोडा का होईना चहा पिला ना तर थोडंसं फ्रेश वाटतं. तर आता इथे बघा, म्हणजे जेवढा यूज करायचा आहे तेवढा एकच बल्ब मी चालू ठेवला आहे, बाकीची लाईट हॉलमधली वगैरे चालू केली नाही. तर आता इथे मी भाकरीसाठी पाणी वगैरे घेतलं, तवा वगैरे घेतला, जे काही साहित्य लागतं ते घेतलं. आणि त्यानंतर ना इथे दूध होतं ना, तर ते दूध मी पुन्हा एकदा गरम करायला ठेवलं आहे, कारण की ना दिवसभर लाईट नसल्यामुळे फ्रीज म्हणजे कूलिंग राहिली नाही फ्रीजमध्ये, त्यामुळं ना आता दूध जर असंच ठेवलं तर मग खराब होईल, त्यामुळं ना मी पुन्हा एकदा दूध गरम करून घेते आणि त्यानंतर इथे पटापट आता भाकरी टाकून घेते. तर इथे ना मी केसाला ना ऑइलिंग केली होती, त्यामुळंच एवढं चिपचिप दिसतंय. तर कधी कधी ना असं चिडचिडेपणा वगैरे होतो, त्यामुळं ना डोकं शांत राहण्यासाठी थोडंसं ऑइलिंग केलं ना डोक्याला तर डोकं शांत राहतं. त्यामुळं मी कधी कधी असं तेल वगैरे जास्ती लावून ठेवते डोक्याला. आणि सहसा तर ना रात्रीचं तेल लावते, पण आता ना थोडंसं दुपारीच तेल लावलं आणि त्यामुळंच थोडंसं जास्ती चिपचिप दिसतंय. तर आता इथे ना नाही नाही म्हणता दोन ते तीन भाकरी टाकाव्या लागतील, कारण की ना आता अनुष्का पण नाही आहे आणि ज्या दिवशी चिकन असतं त्या दिवशी मुलं पण भाकरीच खातात ज्वारीची, भात वगैरे जास्ती आम्ही कोणी खात नाही, पण मला एकटीला थोडासा भात लागतो, त्यामुळं थोडासा भात घालेन आणि बाकी साहेबांसाठी आणि वैभवसाठी भाकरी करून ठेवेन. तर फ्रेंड्स आता इथे मेन काम झालं म्हणजे भाकरी बनवून झालेल्या आहेत आणि आता लगेच मी हे जे काही भांडे वगैरे काढले होते हे लगेच धुवून ठेवते आणि किचन काउंटर पण पुसून घेते. आणि कधीही ना मी भाकरी बनवताना किंवा काहीही स्वयंपाक करताना ना मी असं डस्टर ठेवते किचनवरती आणि त्यानंतर त्याच्यावरती जे काही सामान ठेवायचं आहे ते ठेवते, जेणेकरून ना जास्ती किचन घाण होत नाही आणि डस्टरवरती असं ताट पण ठेवलं ना भाकरीचं तर ताट घसरत पण नाही, त्यामुळं मी डस्टर ठेवूनच भाकरी वगैरे बनवते. आणि आता इथे लास्टची भाकर तव्यावरती शेकेपर्यंत मी पटकन हे ताट आणि हे हा टोप छोटासा धुवून घेतला आणि काउंटर पण स्वच्छ पुसून घेतलं. म्हणजे एक काम चालू असताना दुसरं काम होतंच, त्यामुळं ना एका कामासाठी कंटिन्यू उभा राहत नाही, एका कामासोबत दुसरं पण काम पटापट करून घेते. तर आता इथे मी बेडरूममध्ये आली आहे आणि ना दुपारी पाऊस पडत होता आणि अजूनसुद्धा बारीक बारीक पाऊस चालूच आहे, पण आता ना थोडंसं हवा कमी झाले, त्यामुळं ना मी कपडे जे आहेत ते काढून ठेवलेले ते सुकायला टाकते. दुपारी ना थोडीशी हवा होती आणि त्यामुळं पावसाचं पाणी जे आहे ते कपड्यांवरती उडत होतं, म्हणजे जास्ती पाणी लागत नाही पण थोडंफार शिंतोडे वगैरे उडतात, त्यामुळं ना मी कपडे काढून एका साईडला ठेवले होते. तर आता एकदम बारीक बारीक पाऊस चालू आहे आणि हवा तर पूर्णपणे बंद झालेली आहे, त्यामुळं ना मी हे काढलेले कपडे ना ते वापस सुकायला टाकते. आणि तसं तर ना माझ्याकडे ते कपड्याचा स्टँड आहे, पण तो ना म्हणजे घरामध्ये जास्ती अडचण होते तो स्टँड काढल्यावरती, त्यामुळं ना मी टेम्परवरी तो स्टँड काढून फोल्ड करून पलंगामध्ये ठेवला होता. आणि जेव्हा म्हणजे एकदम कडाक्याचा पावसाळा चालू होईल ना, एकदम कंटिन्यू पाऊस लागेल, तेव्हा मग मी तो स्टँड काढेन आणि पुन्हा तो स्टँड ठेवेन. पण आता टेम्परवरी तो स्टँड काढून ठेवला आहे. आणि आता हा जो पाऊस आहे हा कधीतरी अचानक एखादा दिवस येईल आणि एखादा दुसरा दिवस येईल, त्यानंतर कडाक्याचं ऊन पुन्हा पडेल, त्यामुळं आत्ताच ते स्टँड वगैरे काढून मी घरामध्ये अडचण करणार नाही. तर असंच जेव्हा पाऊस येईल तेव्हा कपडे काढून ठेवायचे साईडला आणि त्यानंतर जेव्हा पाऊस बंद होईल तेव्हा हे कपडे पुन्हा सुकायला घालायचे. म्हणजे अचानक येणाऱ्या पावसामुळे ना हे एक काम वाढवून जातं आपलं, प्लस होतं हे एक काम. तर त्यानंतर ना कपडे वगैरे सुकायला घातले आणि खिडक्या वगैरे सगळ्या बंद केल्या आणि त्यानंतर आता मी इथे लसूण सोलायला घेतला आहे. तसं तर घरामध्ये पूर्ण झाडून वगैरे मारून झालेलं आहे. तर आता ना साहेब पाच ते दहा मिनटामध्ये या स्टेशनला पोहोचतील, तर तोपर्यंत आता इथे अद्रक लसणाची पेस्ट तरी करून घेते मी. म्हणजे जेव्हा साहेब येतील तेव्हा चिकन शिजायला घालेन हळद मीठ आणि अद्रक लसणाची पेस्ट लावून, आणि त्यानंतर मग जेव्हा लाईट येईल तेव्हा मग मसाला वाटून त्याची भाजी वगैरे बनवता येईल. आणि आता वैभव पण गेला होता खेळायला आणि पाऊस पडतोय त्यामुळं ना मुलं म्हणजे त्यांना पण आश्चर्य वाटतं, त्यामुळं थोडंसं पावसामध्ये वगैरे खेळायला जातात मुलं. आणि त्याचे मित्र पण गेले होते त्यामुळं तो पण गेला होता खेळायला.
पण मी त्यांना स्ट्रिक्ट वॉर्निंग दिली होती की लाईटीचे खांब वगैरे जिथं असतील तिथे अजिबात खेळायचं नाही आणि जिथे लाईटीच्या तारा वगैरे असतील त्या तारेच्या इथे वगैरे खेळायचं नाही. तर आता वैभव फक्त गार्डनमध्ये खेळत बसला होता आणि मित्र मित्र बसलेत, त्यामुळं ना आता लाईट पण नव्हती घरामध्ये, त्यामुळं तो टी व्ही पण लावू शकत नव्हता, त्यामुळं तो गेला आहे खाली. आणि साहेब स्टेशनला उतरले, त्यानंतर ते पेट्रोल भरायला बाईकमध्ये पेट्रोल भरायला तिकडे स्टेशनच्या पलीकडे गेले, पेट्रोल भरून आले. त्यानंतर चिकन आणि मसाला वगैरे घेण्यामध्ये त्यांना उशीर झाला. तर आता इथे बघा साडेसात वाजलेले आहेत आणि खूप काळोख झालेला आहे, कारण की लाईट अजूनसुद्धा आली नव्हती, त्यामुळं खूप काळोख झालेला आहे. आणि इथे आता ही जी लाईट चमकते ना, हे साहेब आलेत आता. तर आता बघू लाईट जर आली तर ठीक आहे, नाहीतर ना मग हळद मिठातनी शिजवलेलं जे चिकन आहे त्यामध्ये चटणी टाकायची आणि ते खायचं, आणि तसं सुद्धा छान लागतं चिकन. आणि त्यानंतर इथे बघा थोड्या वेळाच्या नंतर म्हणजे साधारणतः नऊला दहा कमी होते तेव्हा लाईट आली होती. आणि लाईट आल्या आल्या मी व्हिडिओ वगैरे काही केला नाही, अगोदर मी मसाला वाटून घेतला, आणि कारण की मसाला वाटायचंच खूप महत्त्वाचं काम राहिलं होतं, तर मसाला वाटून घेतला आणि त्यानंतर मी इथे व्हिडिओ स्टार्ट केला आहे. तर आता ऑलरेडी स्वयंपाकाला उशीर झाला होता ह्या मसाला वाटण्यामुळे, नऊ वाजल्या होत्या. आणि माझा तर ना असं तर स्वयंपाक माझा साडेसात आठ वाजेपर्यंत होतो आणि आठ सव्वा आठपर्यंत तर आम्ही जेवायला बसतो, पण आता ना नऊ वाजलेले आहेत तरीसुद्धा अजून स्वयंपाक चालूच होता माझा. तर ना ह्या अचानक आलेल्या पावसामुळे एवढा सगळा गोंधळ झाला आणि म्हणजे लाईट गेली ना तर खूप प्रॉब्लेम होतो, त्यामुळंच आज एवढा स्वयंपाकाला उशीर वगैरे झाला. तर आता इथे ना मी पटकन भाजीला फोडणी देऊन घेते आणि त्यानंतर जेवण करतो आणि झोपतो, कारण की ना पहाटे लवकर उठायचं असतं साहेबांना. मी तर काय घरातच असते, त्यामुळं ना मी दुपारच्या टायमाला वगैरे आ थोडंसं झोपू शकते, पण साहेबांना जॉबवरती जावं लागतं, त्यामुळं ते त्यांना ना झोप पूर्ण झाली पाहिजे वेळेवरती. तर रोज आम्ही साडेआठ नऊ पावणे नऊपर्यंत झोपून जातो, पण आज नऊ वाजल्या होत्या तरी अजून जेवायचं बाकी होतं. तर पटकन आता फोडणी देते आणि त्यानंतर जेवायला घेते. तर फ्रेंड्स आता हा ब्लॉग जो आहे तो मी इथेच थांबवते. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त राहा. बाय.